नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत पातळ पोह्यांचा चिवडा. हा चिवडा बनवायला खूप सोपा आहे. तुम्ही हा चिवडा बनवल्यानंतर जर तुमचा चिवडा नरम पडत असेल तर तुम्ही माझ्या या पद्धतीने चिवडा बनवून बघा, कधीही नरम पडणार नाही. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो पातळ पोहे घेतले. चिवडा करायच्या आधी हे पोहे मी दोन तास उन्हामध्ये ठेवले होते, यामुळे आपला चिवडा कुरकुरीत व्हायला मदत होते. त्यानंतर गॅसवर एका कढईमध्ये हे सर्व पोहे गरम करून घ्यायचे आहे. उन्हामध्ये ठेवल्यानंतर सुद्धा हे पोहे गरम करून घ्यावे लागते, म्हणजे आपला चिवडा मस्त कुरकुरीत होतो. चार पाच मिनिटं तरी हे पोहे असे गरम करून घ्यायचे आणि या पोह्यांना सारखं असं हलवत राहायचं, म्हणजे खालचे पोहे जळणार नाही. हे पोहे जास्त वेळ गरम नाही करायचे, हलकेसे एक चार पाच मिनिटं फक्त. हे पोहे आता छान भाजून झालेले आहे. अशा प्रकारे मी सर्व पोहे गरम करून घेणार आहे आणि सर्व पोहे थोडे थोडे करूनच गरम करून घ्यायचे आहे. असे माझे सर्व पोहे गरम करून झालेले आहे. इथे एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे तळून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या पोह्यांच्या चिवड्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता. शेंगदाणे छान तळले आहे, आता ते काढून घेते. त्यानंतर अर्धी वाटी डाळवंसुद्धा तळून घ्यायचे. हे डाळवं सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. याला फक्त एक दोन मिनिटच लागतात. त्यानंतर एक वाटी खोबरंसुद्धा तळून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा हे कमी जास्त करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सर्व तळत असताना सारखं हलवत राहायचं, म्हणजे कोणताही पदार्थ जळणार नाही. त्यानंतर लहान अर्धी वाटी हिरवी मिरचीचे तुकडेसुद्धा तळून घ्यायचे आहे. यानंतर अर्धी वाटी कढीपत्ता, मिरची आणि कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता आणि मिरची जर चांगली तळली गेली नाही तर चिवडा नरम पडतो. आता हे सर्व साहित्य आपण भाजून ठेवलेले पोहे होते त्यावर टाकते.
त्यानंतर या कढईमध्ये मी चार पाच चमचे तेल ठेवलं, त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी देऊया. जिरे आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा हळद घालायची आणि लगेच गॅस बंद करायचा, नाहीतर हळद जळून जाते. आता ही सर्व फोडणी यावर टाकायची आणि कढईमध्ये जे तेल आहे त्यामध्ये थोडेसे पोहे घालून हे चोळून काढायचं आहे, म्हणजे तेल वाया जाणार नाही. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ घालते. हे मीठ साधारणतः दोन टेबलस्पून असेल, पण तुम्ही तुमच्या चवीनुसार हवं तसं घालू शकता. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण chivda एकसारखा होईल. तुम्हाला गोड आंबट chivda आवडत असेल तर तुम्ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टीस्पून सायट्रिक ॲसिड आणि दोन टेबलस्पून साखर मिक्सरमध्ये बारीक करून या चिवड्यामध्ये मिक्स करू शकता. तसा गोड आंबट चिवडासुद्धा खायला छान लागतो. chivda व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता एक सारखा कलर आलेला आहे. पोह्यांचा चिवडा बनवायची ही खूप साधी सरळ रेसिपी आहे. अशाच सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तुम्हा सर्वांना माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी Radhika's Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया दिवाळी स्पेशल फराळच्या पुढच्या रेसिपीसोबत.